पी एम श्री शाळा मुळेखंड शाळेची शैक्षणिक सहल संपन्न. रायगड जिल्हा परिषद प्राथमिक पी एम श्री शाळा मुळेखंड, तालुका उरण या शाळेची शैक्षणिक सहल आज शनिवार दिनांक 6/1/2024 रोजी संपन्न झाली. बऱ्याचदा शैक्षणिक सहली या तालुक्यातील जिल्ह्याबाहेर काढल्या जातात, परंतु तालुक्यातील बरीच ठिकाणेही पाहिली जातात असे नाही. याच प्रमुख उद्देशाने उरण तालुक्यातील पूर्व विभागात असणारी प्रसिद्ध ठिकाणे पाहण्यासाठी नवसाला पावणारा प्रख्यात चिरनेरचा महागणपती, चिरनेर जंगल सत्याग्रहातील हुतात्म्यांची वीरगाथा माहीत करून देण्यासाठी व भावपूर्ण आदरांजली वाहण्यासाठी स्वातंत्र्यपूर्व काळापासून आजतागायत आपल्या वडिलोपार्जित व्यवसायांवर उदरनिर्वाह करणारे व शेतातील मातीपासून उत्तम मातीची भांडी कशी बनवली जातात, माती कोठे भिजवली जाते, कशी गाळली जाते, कच्ची भांडी कशी बनवतात, कशाप्रकारे भाजली जातात, खर्च व नफा इत्यादीबाबत मुलांना ज्ञान होण्यासाठी तसेच अभ्यासक्रमातील धरण ही संकल्पनाच प्रत्यक्ष अनुभवता यावे यासाठी पुनाडे धरण परिसरात सहलीचे आयोजन करण्यात आले होते. शैक्षणिक उपक्रमांबरोबरच विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहलीद्वारे असे अनुभव दिल्यास विद्यार्थी विकासास नक्कीच फायदा होईल. या सहलीची सुरुवात चिरनेर महागणपती दर्शन व गणपती स्तोत्र सामूहिक गायनातून करण्यात आली. तदनंतर चिरनेर जंगल सत्याग्रहातील स्तंभ व परिसर, तदनंतर मातीकाम कारखाना धरण परिसरात नेण्यात आली. या सहलीत गाणी, नृत्य, खेळ, स्नेहभोजनाचा मनसोक्त आनंद लुटला. ही सहल यशस्वी करण्यासाठी शाळेचे पदोन्नती मुख्याध्यापक श्री संतोष पवार सर, श्री राघव पाटील सर, सौ शोभना गाताडी मॅडम, सौ विद्यावाणी मॅडम, श्री अमृत ठाकूर सर, सौ दिशा तांडेल मॅडम, उपक्रमशील व आदर्श शिक्षक श्री संजय होळकर सर व सौ अर्चना पाटील मॅडम यांनी विशेष मेहनत घेतली. तर या सहलीस शाळा व्यवस्थापन समिती मुळेखंड व ग्रामस्थ यांनी शुभेच्छा दिल्या. महामुंबईसह सुजाता होळकर, चिरनेर.
असतं. आता आपल्याला ते सुका कडकड येतात, तर तिथं देखील चांगल्या प्रकारचं बाहेर छोटंसं धरण आहे. तिथं आदिवासी वाडी आहे वरती अक्कादेवीच्या डोंगरावर. तर 25 सप्टेंबर 1930 रोजी अक्कादेवीच्या डोंगरावर झालेल्या जंगल सत्याग्रहाच्या वेळी गोळीबार केला होता. कोणी? ब्रिटिश सरकारने, इंग्रजांनी. ए बाळांनो, ऐका, इंग्रजांनी केलं होतं. त्या वेळेला हा जो त्यावेळेस जे हुतात्मे झाले त्या हुतात्म्यासाठी त्यांच्या नावाने हा दीपस्तंभ आज बांधलेला जो स्तंभ आहे त्याला चिरनेरचा जंगल सत्याग्रहाचा स्तंभ बोलला जातो. बघा, सगळ्यांची नावं दिलेली आहेत बघा, काय काय, केशव महादेव जोशी है ना, सगळ्यांची नावं आहेत का नाही? आता हे सगळे आपल्याला बघा, फोटो फक्त व्हिडिओ नको करू.
मॅडम पण आले बघा, सगळे आले बघा. आहेत ना, आपण तिकडे बघणार आहोत सगळेजण. तर इथं आपण या स्तंभाला इथं नतमस्तक व्हायचं.
हे वस्तू तयार.
मग वस्तू तयार करणार आणि हे प्लेन चांगल्या वस्तू म्हणजे एकदम मऊ मातीच्या चांगल्या वस्तू म्हणजे खडे वगैरे काय राहत नाही.
म्हणजे आता माती गाळण्यासाठी टाकलेली आहे.
Okay okay.
ते संध्याकाळी पाणी वगैरे टाकून मग गाळतील त्यांना. ते ह्याच्यामध्ये हला बोलतात.